नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की रेग्युलेटरचं कनेक्शन फॅन बरोबर कसं करायचं. हा जो एक बोर्ड आहे आपल्याकडे बघू शकता, याच्यावरती हा जो फॅनचा रेग्युलेटर आहे या रेग्युलेटरचं कनेक्शन फॅन बरोबर कसं करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण बघू शकता की ह्या रेग्युलेटरला दोन वायर्स आहेत अशा, ठीक आहे. यापैकी कुठलीही एक वायर्स आपल्याला काय करायची आहे, जी फॅनची वायर आहे ही बघू शकता, ही फॅनची वायर आहे. ह्या फॅनला सप्लाय जाण्यासाठी ही वायर आहे येलो कलरची. तर आपल्याला काय करायचं, रेग्युलेटरची कोणतीही एक वायर आपल्याला ह्या वायर बरोबर जोडून द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हिचा जॉईंट करणार आहोत. व दुसरी उरलेली जी रेग्युलेटरची वायर आहे ह्या वायरला आपल्याला काय करायचं, जो फॅनचा स्विच आहे त्या फॅनच्या स्विचच्या वरच्या पॉईंटला आपल्याला ही वायर अशा पद्धतीने इथे जोडून घ्यायची. आपण बघू शकता रेग्युलेटर शेजारचाच हा स्विच आहे जो फॅनसाठी वापरला जातो. तर आता आपण ह्या स्विचच्या वरच्या पॉईंटला आपण रेग्युलेटरची एक वायर जोडणार आहे. अशा पद्धतीने मी इथे या दोन्ही वायरचं कनेक्शन केलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपण फॅनचा रेग्युलेटर हा जो आहे हा फॅनच्या सिरीजमध्ये जाणार आहे. म्हणजे आपण हा स्विच जेव्हा ऑन करू तेव्हा स्विचच्या वरच्या पॉईंटमधनं रेग्युलेटरमध्ये आधी सप्लाय येईल, रेग्युलेटरमधून ह्या वायरमधनं मग फॅनला सप्लाय जाईल. म्हणजेच फॅन व स्विच यांच्यामध्ये आपण हा रेग्युलेटर जोडणार आहे. म्हणजे रेग्युलेटर हा नेहमी सिरीजमध्ये जोडायचा असतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.